आज आपण शब्द वापरून वाक्य तयार करा. शब्द वापरून वाक्य तयार करायचं आहे आपल्याला आजच्या या शैक्षणिक साधनावरून. याच्यात एक शब्द दिलेला आहे, त्या शब्दावरून क्रिया पण दिलेली आहे आणि शब्द वापरून आपलं वाक्य कसं अर्थपूर्ण होतं हे आज आपल्याला या शैक्षणिक साहित्यावरून शिकायचं आहे. आता इथं मी शब्द घेतला आहे आई. काय घेतलेला आहे? आई. आई ड्रेस दे, आई ड्रेस दे. तसं तुम्हाला जसं वाक्य सुचल तसं तुम्ही करायचं. पुन्हा बघा, मी दुसरं एक वाक्य सांगते तुम्हाला. श्रुती चहा,
पिते.
श्रुती चहा करते पण येऊ शकतं आणि श्रुती चहा पिते सुद्धा येऊ शकतं. त्याच्या पलीकडे जाऊन श्रुती खेळ खेळते, असे अनेक प्रकारचे आपल्याला शब्द वापरून वाक्य तयार करता येतात. आता मला कोण वाक्य तयार करून दाखवल बरं शब्दावरनं? कोण दाखवल? चला यापुढे एक जण, तू पण ये, नंतर तू आधी कर. चल, शब्द घे, याच्यातला एक घे आणि कृती पूर्ण करायची तुझी तुझी.
विराज. विराज विराज चित्र काढतो.
शाबास, टाळ्या वाजवा. त्याने एक वाक्य सांगितलं, विराज चित्र काढतो. बर, आता हे असे शब्द वापरून आपल्याला काय करायचंय? वाक्य तयार करायचं आहे. वाक्य तयार करून काय करायचंय आपल्याला? ते वाक्य आपल्या वहीमध्ये लिहायचं आहे. चल साईराज, तू असंच वाक्य तयार करून सांगितलं. शब्द इथला घ्यायचा आणि वाक्य तयार करायचं.
आई ड्रेस टाक.
आई ड्रेस टाक, वाक्य बरोबर आहे. आता काय रे?
मामी भाजी
मामी भाजी
आणते.
मामी भाजी आणते किंवा आई भाजी आणते. वाक्य पूर्ण झालं पाहिजे, याच्यासाठी हे शैक्षणिक साहित्य खूप उपयुक्त.